दत्तवाड येथे यड्रावकर सोशल फाउंडेशनच्या वतीनं मुस्लिम बांधवांना खजूर व रोजा कार्डाचं वाटप. दत्तवाड येथील मुस्लिम समाजातील बांधवांना रोजा सोडण्यासाठी माजी आरोग्य राज्यमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनच्या वतीनं खजूर व रोजा कार्डाचं वाटप करण्यात आलं. इस्लाम धर्मात पवित्र समजले जाणाऱ्या रमजान महिन्याला 2 मार्चपासून अत्यंत भक्तिभावानं सुरुवात झाली आहे. रमजान हा इस्लामी दिनदर्शिकेतील नववा महिना आहे. रमजानचा महिना म्हणजे रोजाचा महिना असतो. या महिन्यामध्ये मुस्लिम बांधव पूर्ण महिना मोठ्या प्रमाणात उपवास करत असतात. पहाटेच्या वेळी उपवास धरून संध्याकाळच्या वेळी हा उपवास सोडण्यात येतो. संध्याकाळची वेळी उपवास सोडण्यासाठी दत्तवाड येथील मुस्लिम बांधवांना आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनच्या वतीनं खजूर व रोजा कार्डाचं वाटप करण्यात आलं. यावेळी DN Sidnale, Pravin Neje, Santosh Akiwate, Sandeep Karadge, Lala Manjrekar, Rahul Chougule, Praful Patil, Abhay Chougule, Pravin Sidnale, Kumar Magdum, Ramesh Bhaskalle, त्याचबरोबर यड्रावकर फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.